नमस्कार, Amravati City News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी वैष्णवी. राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडली असून हत्याकांड आणि प्राणघातक हल्ल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसते आहे. राज्यात सर्वाधिक हत्याकांड मुंबईमध्ये घडले असून दुसऱ्या स्थानावर ठाण्याचा क्रमांक लागतो आणि तिसऱ्या नागपूर तर चौथ्या स्थानावर पुणे शहर कायम आहे. ही आकडेवारी महाराष्ट्र पोलिसांच्या संकेतस्थळावरनं प्राप्त झाली आहे. राज्यात गेल्या वर्षभरातील गुन्हेगारीमध्ये सर्वाधिक हत्याकांडाच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसते. तर राजकीय हस्तक्षेप वाढल्यामुळे पोलिसांचा वचक देखील कमी झाल्याचे चित्र आता पाहायला मिळते. तसंच राज्य पोलीस दलातील वाढता भ्रष्टाचार आणि अनेक गुन्ह्यात आरोपींना चक्क पोलिसांचाच आशीर्वाद असल्याचे समोर आलाय. हत्याकांडाच्या बाबतीत राज्यात टोळी युद्धे, कौटुंबिक हिंसाचार, प्रेम संबंध, अनैतिक संबंधासह जुने वैमनस्यातून सर्वाधिक हत्याकांड घडल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात सर्वाधिक खुनांच्या घटना मुंबईत घडल्या आहेत. मुंबईत वर्षभरात 101 हत्याकांडाच्या घटना घडल्याचे उघडकीस आले आहे आणि यामध्ये सर्वाधिक खून वैमनस्य आणि टोळी युद्धातून झाल्याची माहिती समोर आली आहे. ठाण्यात 96 हत्याकांड घडले आहे. त्यात जुलै आणि ऑक्टोबर महिन्यातील तब्बल 26 हत्याकांडाचा समावेश आहे. तिसऱ्या स्थानावर गृहमंत्र्याचे शहर नागपूरचा क्रमांक लागतोय. नागपूरमध्ये 91 हत्याकांड घडले असून चौथ्या क्रमांकावर पुणे शहर आहे. पुण्यात 87 हत्याकांड घडले तर पिंपरी चिंचवडमध्ये 81 हत्याकांडाच्या घटना घडल्या आहेत. मुंबई, ठाणे आणि नागपुरात गुन्हेगारांच्या टोळ्या नव्याने निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे प्रतिस्पर्धी टोळीवर वर्चस्व ठेवण्यासाठी गुन्हेगार प्रयत्न करतायत. याच कारणातून गुन्हेगारांमध्ये टोळी युद्ध घडत आहे आणि टोळी युद्ध सुद्धा अनेक हत्याकांड राज्यात घडलेल्यांची माहिती समोर आली आहे. तर राज्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस विभागाने प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रभावी वापर करणे, गुन्हेगारांची वारंवार तपासणी करणे आणि गुन्हेगारांच्या टोळ्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणे, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा व MPDA नुसार कारवाई करून सराईत गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्याचा प्रयत्न इत्यादी कामांवर पोलिसांचे लक्ष हवे. मात्र सध्या राज्य पोलीस दलावर राजकीय दबाव आणि पोलिसांमधील भ्रष्ट प्रवृत्ती वाढली आहे आणि त्यामुळे पोलिसांवर गुन्हेगार वरचढ भरत.